अकोल्यात आज महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम 2015 बाबत महत्त्वपूर्ण बैठक झाली. राज्य सेवा हक्क आयुक्त रामबाबू नारुकुल्ला यांनी प्रशासनाला निर्देश दिले की नागरिकांना ठराविक वेळेत शासकीय सेवा मिळाल्याच पाहिजेत आणि त्यासाठी सर्व यंत्रणांनी समन्वयाने काम करावे. अमरावती विभागाचे राज्यसेवा हक्क आयुक्त रामबाबू नारुकुल्ला यांनी आज अकोला जिल्हा नियोजन भवनात झालेल्या बैठकीत प्रशासनाला लोकसेवा हक्क कायद्याची प्रभावी अंमलबजावणी करण्याचे निर्देश दिले. बैठकीला जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी अनिता मेश्राम, महापालिका आयुक्त सुनील लहाने, उपविभागीय अधिकारी डॉक्टर शरद जावळे, तहसीलदार, गट विकास अधिकारी आणि विविध विभाग प्रमुख उपस्थित होते. आयुक्त नारुकुल्ला यांनी सांगितले की महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम 2015 हा नागरिकांना त्यांच्या सेवांचा कायदेशीर हक्क देणारा क्रांतिकारी कायदा आहे. नागरिकांना ठरवलेल्या कालमर्यादेत शासनाच्या अधिसूचित सेवा मिळाल्याच पाहिजेत. जर सेवा विलंबाने दिल्या गेल्या तर संबंधित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर जबाबदारी निश्चित करण्यात येईल, असे त्यांनी स्पष्ट केले. ते म्हणाले की सध्या नंदुरबार जिल्हा कायद्याच्या अंमलबजावणीत आघाडीवर आहे आणि अकोल्याची कामगिरी सुधारण्याची आवश्यकता आहे. विभाग प्रमुखांनी आपल्या अधीनस्थ अधिकाऱ्यांचे मूल्यमापन नियमित करावे, तसेच नागरिकांना न्याय मिळवून देण्यासाठी एकत्रित प्रयत्न करावेत, असे आवाहन त्यांनी केले. या बैठकीत कायद्याच्या जनजागृतीबाबतही चर्चा झाली.